कुठं हॉटेलमध्ये होतास काय रे?
मा मा हा
आ आचारी कांदा भारी कापतोयस.
कांदा बरोबर कापत
आ
नाही रे, कापणारे कापत नाही बरोबर.
कापतोय हो कसला, कट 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 वरती बघत बघत
म्हणजे आम्ही काय कामच नाही करत काय रे?
सगळेजण कामं करतायत. <laughs> बंटी भाजी तुला जशी मी वाढली तशीच वाढ, बटाटा कमी टाक.
बटाटा टाक.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंडळी आमच्या वाडीतली सत्यनारायणाची पूजा, जे दरवर्षी होते. तर आज सत्यनारायणाची पूजा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सत्यनारायणाची पूजा बघायला भेटेल आमच्या वाडीतली चौकीमध्ये. तर चला चौकीमध्ये जाऊया. भटजी काका तर आलेत सकाळीच, पोती वाचायला पण सुरुवात केली. चला जाऊया चौकीमध्ये. का जो संदेश बरं आहे?
बरं.
चला सगळे वाडीतले मंडळी आलेले आहेत पूजेकडे. ते ताशे कर करवा, ताशे कर करवा. इकडे काय लुडो, लुडो किंग.
लुडो.
समर्पयामि. श्री गुरुवे नमः. गणेशाय नमः. सत्यदेवताभ्यो नमः. कथा प्रारंभ. हे पुराणे सांगणारा जो सूत्र त्याला एक एकमेव प्रश्न करता मागणीचे फल कोणत्या व्रताने किंवा तपाने प्राप्त होते ज्याला इच्छा.
खालतीकडे जेवण बनवण्याची तयारी चालू आहे सगळी. चूल वगैरे पेटवली आहे. वाव, भारी रे, वर बघून कापतो. <laughs> स्पीड भारी आहे कांदा कापायचा. कुठं हॉटेलमध्ये होतास काय रे? आ आचारी कांदा भारी कापतोयस.
हे कांदा बरोबर कापत नाही.
आ कापतोय कसला, कट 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 वरती बघत बघत
हे म्हणजे आम्ही काय कामच नाही करत काय रे?
सगळेजण कामं करतायत. <laughs> तिकडे चूल पेटले. आज जेवणाचं सगळं खालती आहे या साईडला, चौकीच्या खालती. आज कसली भाजी आहे? भाजी कसली आहे?
आज भाजी वाल, वाल बटाटा, वांगा, टमाटा.
वाल आहेत, वाल, बटाटा, वांगा, टोमॅटो पण. बटाटे कापायचं काम चालू आहे इथे. हो काकी, बऱ्यात ना?
हम्म, बरी आहे.
<laughs>
तिकडे खोबरं दिसतात त्यांना विचार, खोबरं झालं काय किसून?
खोबरं किसतायत मागे, मावशी वगैरे आहे.
अगं तोंड वर करा. कशाला
दिसतायत दिसतायत.
पाहिजे का खोबरं?
तिकडे लसूण कापायचं, लसूण सोलायचं काम चालू आहे तिकडे.
ही कलकीची आई आहे लसूण सोलते.
हे कोण हे सांग ना, सांग ना कोणती
कोण? बाबूचे.
बाबूची आई, बाबूची आई लसूण सोलते.
<laughs> ए मनू सोल पटापट. हे बघा इकडे जेवण बनवण्याचं काम चालू आहे या साईडला. आणि वरती चौकी आहे, वरती सत्यनारायणाची पूजा, भटजी काका पोती वाचतायत. आजचं जेवण इकडे खालती होणार आणि जेवण वाढायला वरती जाणार. विलासदा, आज किती पाहिली जाय भात? आठ पाहिली. आज तात्या खास आचारी आहे तिकडे, सगळं जेवण का तात्या बनवणार आहेत आज. काय टाकलं हे, डाळ आहे की? बघा, जेव्हा वाडीचं काम असतं ना, जेव्हा पूजा असेल, कोणताही कार्यक्रम असताना, असं सगळे वाडीतले एकत्र येऊन सगळी कामं करत असतात. चला जरा आपल्याला जेवण बनवायला ना कढीपत्ता आणायचा आहे, तर त्यासाठी आलेलो आहे इकडे या साईडला बंटीच्या घरी. कढीपत्ता वगैरे आहे ना इकडे वाडीतच भेटतो आणि त्याचा एवढा सुगंध भारी येतो कढीपत्त्याचा, मस्त गावठी कढीपत्ता. गा आपली गोडी डाळ, गोडी डाळीला फोडणी द्यायला मस्त लागते डाळ. बंटीच्या घरी आलेला आहे कढीपत्ता आणायला. हे केवढं मोठं झाड आहे हो काकू, बरे आहेस ना गे? हे लिंबू नाही लागलं?
मेली सुकली. लिंबू किती मोठं असायचं.
कढीपत्ता दिसत
अ, वरती आहे रे.
पडायला लागला.
चढ चढ, वैष्णव चढू शकतो.
वैष्णव हलक्या अंगात आहे, हलक्या अंगात वैष्णव, हलक्या अंगात
बारका कोण आहे आता? हा वैष्णव वैष्णव.
मी चढलो असतो पण झाड खाली.
मिळालो. लय हलत, लय हलत.
हा इथे इथे जरी चढला ना वरती तरी भेटेल जरा.
आरामशीर.
मोड थालक्या मोड न पुढच्या
हा बराचसा काढ जरा.
बाय.
अंगीवर टाकू नको.
होती त्याला.
हा, शबाश शबाश माझ्या गाढवा.
अरे कढीपत्त्याचं लय मोठं झाड आहे,
अरे तोडलीला त्याला वांदे फुटला,
हा चल, बस बस बस.
लय मोठं होतं.
लय मोठ होत,
अच्छा
केली मी नाही लागली.
वायरीला लागन.
हे बस झा- बस होईल एवढा.
बस झाला.
इथे अननस किती लागलेत. हा बघ पिकलाय काय बघ, बरेच आहेत इकडपर्यंत आहेत.
हा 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 मोठा
अय शप्पथ टोमॅटो.
अहो, चोरतो बघ.
हे बाजारी आहेत, बाजारी आहे.
कोण कोण मेला?
अरे हे तुटला तो.
गावठी. ए तोडला नाही हा बघ,
जाऊ दे आता.
काढला नाही.
अरे तुटला तो, हातात आला तो.
हे काय तयार होत आले तिकडचे. हे बघ आता कलर चेंज होईल त्याचा.
ये बस अपने एरिया का माल है, अपने एरिया का माल.
हा अपने एरिया का ये खाली अपने इधर ही मिलता है.
खानदानात.
लाल लाल रे पिकला.
काय दाखव बंटी.
बस झाला ना रे एवढा.
बस झाला. अरे किती पाहिजे?
तर पटापट घेऊन जाऊ, म्हणजे कसं पटापट पुढची कामं होतील जेवणाची.
कढीपत्त्याची भाजी नाही बनवायची, भाजी नाही.
मेन जेवणाची असतात, कारण आता गरमीतून आहे ना, म्हणजे तिथे धगाधग बसणं जेवण वगैरे करण्यासाठी किती कष्टाचं काम असतं ते.
अरे कसं?
माईक चेक झाला, झाला झाला माईक चेक.
आपल्या
हा कढीपत्ता आणलेला, बस होईल ना तेवढा? बराच आणलेला आहे, पुरेल ना तेवढा?
डाळ हे मी हे तुरीची डाळ आणायचीच नाही, वाट लावून मुगाची डाळीला वाट लावून टाकते.
तिथं पाणी होऊन जातं.
तुरीची डाळ शिजतच नाही लवकर, काल पण वैतागलेली.
हे जेवण करण्यासाठी आहे ना असं पूर्ण उघडं ओपन पाहिजे, तेव्हा धूर सगळ्यांना पास होतो.
त्याच्या बघ बरोबर ओके काय
ओके ओके.
बस ना भास्कर.
चला आरती वगैरे झाले, आता महाप्रसादाची वेळ.
मला नाही भात जमत.
चला सगळे डाळ भात भाजी.
हे लाडू नाही आले.
<laughs> होय आहेत, इकडे भाजी आहे.
नाही नाही त्याला बोल पापड देशील त्याला बोल.
ए दोन बाळल्या बस झाल्या भाजीच्या. हा
त्याच्यात घे अजून, त्याच्यात टाक नवल्या अजून.
याची पळी कुठे गेली? बस झाली एवढी, जास्त जास्त नको भरू सुभाष. याची पळी कुठे गेली?
प्रोप्रायटर आहे सूर्यकांत घेवडे, अनिल भामटे, सूर्यकांत घेवडे, अनिल भामटे दोघांकडून चान्स असेल. त्याचप्रमाणे आमच्या तापा ग्रुपचे सर्वे सर्वा श्रीधर गजानन घेवडे या तिघांकडून त्यांनी चान्स भेटणार आहे. कोणी पाण्याचे ग्लास टाकून द्यायची नाहीये.
हे आर्यन काय वाटतोय रे? लोणचं?
तुझा पार्टनर आहे ना भाई.
बाबा हा लोणचं वाटतोय म्हटल्यावरती. इकडे वर तरी बघ जरा. भाई लोक लवकर जेवायला बसले आज. पण हे आमच्या आधी, हा आमच्या आधी अचानक काय गुलाबजामुन पाहिजे? आणतोय आणतोय. पहिली पंगत बसली जेवायला. बघा असं मांडवाखाली पंक्तीत बसायची काय मजाच वेगळी आहे. सर एक एक घास एक्स्ट्रा मारता दिसले पाहिजेत. हो हो गुलाबजामुन काय पाहिजे?
इकडे सगळी चिल्लर पार्टी बसले. ए आहे का चिकू? <laughs> खायची की भाजी?
मला गरमच जास्त होतं.
दोन पंक्ती उठल्या, तिसऱ्या पंक्तीत आमचा नंबर लागलाय.
मी समोर बसणार होतो, लोक म्हणत जेवायला चालू केलं की
कुठे? गरम जाम होतंय, कायचं काय गरम. तरी वरती पडदा बांधलेला आहे. चला जेवण करून घेऊया मस्तपैकी. चला भात आलेला आहे. संदेश भाऊ भात वाढतोय सगळ्यांना. बंटी भाजी तुला जशी मी वाढली तशीच वाढ, बटाटा कमी टाक. ग्रेव्ही ग्रेव्ही हे एवढी हे एवढी भाजी थोडा टाक. अरे
मला नाही कालच्या जेवणाचा अनुभव.
हा
जास्त आहे लोणचं.
हा डाळ आलेली आहे.
पापड दोन्ही नंतर मग.
बस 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 बस.
दाल घट्ट आहे ना, ते हे नाही होत.
हा पळीतून निघत नाही लवकर.
भात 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 कर, भाजी बरोबर खातो.
चला सुरुवात. डाळ भात भाजी लोणचं, पापड बाकी आहे अजून, तोपर्यंत सुरुवात करूया. सुरुवात.
ऍट अ टाइम एकच चेंडू आपल्या वर्तुळात आणायचा आहे. स्वरूपने दोन, आरात आर्यनने दोन, आर्यनने दोन परत एकदा, आणि स्वरूपने पळवलाय. आपलं वर्तुळ विसरू विसरू नका. टाळ्या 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 होते. ऍट अ टाइम एकच चेंडू स्वरूप, बाद होणार जर दोन उचलले तर. बरोबर बरोबर बरोबर. आर्यन हा खेळ जिंकलेला आहे. आर्यन मस्त खेळ खेळला. टाळ्या होत्या का सगळ्यांसाठी? दोन्ही पण चांगले चांगले खेळले. नेक्स्ट थ्री कोण आहे? बॉल सर्कल मध्ये थांबले पाहिजे, सर्कलच्या बाहेर नाही गेले पाहिजे. हार्दिक घेवडे जिंकलेला आहे.
तो चलिए आप सभी को अपना साउंड चेक।
बघा दोन दोन झाले, दोन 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 दोन, आणि विजेती ठरली आहे ती अनुष्का कांबळे. अनुष्का कांबळे. भावेश, भावेश आणि भावेशनी पहिला फुगा. कुठल्या चेअरवर बसलाय भावेश? बरोबर आहे ना?
अरे बस जोरात.
कुठल्या चेअरवर जाऊन? स्वरूप, स्वरूप,
फुगत नाही बुडत आहे. अरे फुगव मोठा.
एक मिनिट, टाइम समाप्त झालाय, टाइम समाप्त झालाय, टाइम समाप्त झालाय.
दुसरा लवकर, वेळ संपत आलेला आहे, वेळ संपत आलेला आहे, वेळ संपत आलेला आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन. आर्यन डोळा मारू नको. आर्यन, आर्यन. सार्थकने जीभ लावलेली आहे, जीभ लावलेली आहे. ए समर्थ, समर्थ, समर्थ पडलाय. अरे झालेलं आहे, झालेलं आहे. या ठिकाणी हार्दिकने पहिलं बक्षीस खाल्लेला. आर्यन, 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 मला वाटतंय, मला वाटतंय आर्यन, आर्यन खाणार आहे. हा, आर्यन खाल्लेला आहे. ठीक आहे, आर्यन विजेता. लगेच मुली तीन, मुली किती आहेत? लवकर नाहीये. मला वाटतं अनुष्का, अनुष्काचा चांगला प्रयत्न चाललाय. अनुष्का, अनुष्का.
अरे जीभ बाहेर ठेवायची ना.
महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झालेला आहे आता.